नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज बघा घरात करावलोय मी अंडीचं कोरड्यास, अंडीचं कालवण करावलोय आणि कशा पद्धतीनं काय पद्धतीनं करतो हे तुम्ही नक्की बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो नक्की बघा, तो व्हिडिओ पे लगे रहो. आता बघा मित्रांनो, आम्ही अंडी शिजवून घेतल्यात आणि अंडी शिजवून त्या सोलूनसुद्धा घेतल्या. आणि आता त्या पातेल्यात बघा टोमॅटोची गिरवी करणार आहे मी आता. टोमॅटो आणि कांदा आहे काय? टोमॅटो आणि कांदा दोन्ही ह्या तेलात बघा आता मी भाजून घ्यायला लागले टोमॅटो आणि कांदा. आणि ही काय आहे?
हे आमटीला गिरवी करून ठेवले, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं.
आणि कोथिंबीर, लसूण, खोबरं हे आता हे सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतले, ह्याची करायची आमटी.
खोबरं आमटीला.
आणि आता बघा इथं अंडीसाठी गिरवीचं चालू आहे. टोमॅटो आणि कांदा हे तेलात भाजून घ्यायला लागले. आता बघा ही अंडीच्या गिरवीसाठी खोबरं, कोथिंबीर, लसूण हे सगळं घालून आता मिक्सरला बारीक करून घेऊया. आता ह्या अंडीच्या ग्रेव्हीसाठी थोडं वरनं जिरं घातलं आहे, मिक्सर केले, बारीक केलं आहे ते कोथिंबीर, खोबरं. आणि हे जे आता मी टोमॅटो आणि कांदा जो आम्ही तेलात भाजून घेतला आहे ते आता ते कोथिंबीर, आलं, लसूण जे आम्ही बारीक केले मिक्सरमध्ये त्यात ते आता घालून घ्यायला लागले. ते आता बारीक करणार काय नाही. आणि जे टोमॅटो आणि कांदा गरम तेलात भाजून घेतलं आहे तर ते ग्रेव्हीसाठी आता परत एकदा मिक्सरला लावणार. आता या अंड्याची गिरवी करणार आहे मी. आणि बघा ह्यात आता पातेल्यात तेल घातले आणि तेलात टोमॅटो, कांदा, खोबरं, कोथिंबीर हे जे आम्ही बारीक करून घेतले ते आता हे तेलात जरा परत भाजून घ्यायचं. आता त्या गिरवीत आपण बघा आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी लाल चटणी करून घ्यायची, चटणी घालायचं जरा आणि चरचरीत बघा ते भाजून घ्यायचं बघा तेलात. आणि आता आपल्याला जेवढं लागतं तेवढं चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं. मीठ घातलं आहे बघा. आणि परत ते असं गिरवीत बघा चरचरीत भाजून घ्यायचं.
कशा पद्धतीने लाल भडक गिरवी झाल्या बघा. आता त्या गिरवीत अंडी घालून घेतले बघा मी. गिरवीत अंडी घालून घेतले. ते मसाल्याचं हे जर पाणी घाल, ह्यात पाणी घालून घालते. आणि मसाल्याच्या पातेल्यात जरा ते मिक्सरच्या भांड्यात गिरवी म्हणजे मसाला भरायला होता, ते पण आता धुवून घेऊन त्या गिरवीत थोडं घालायचं. जरा पाणी घाला जरा. तर किती चरचरीत अंडीची गिरवी झाल्या बघा मस्तपैकी. जरा मोबाईलची सावली पडाल्या, चरचरीत झाली एकदम गिरवी. थोडा वेळ एक 2-3 मिनिट शिजवून घ्यायचं आपण आता.
टोपण.
आता अंडीचं कोरड्यास करायचं आहे. आणि ह्या पातेल्यात बघा तेल घातले आणि तेलात खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण जो जो मसाला बारीक केला आहे त्याला तेलात बघा चरचरीत भाजून घ्यायचं. चरचरीत सगळा मसाला भाजून घेतला आपण. आता तेलात आपण सगळा मसाला घातला आणि त्या मसाल्यात अंडी आता आपण थोडी भाजून घ्यायची आणि त्यात पाणी घालायचं आता. आणि आता आमटी करायला ठेवायचं. मीठ घाल.
यांचं पाणी.
वास सुटलाय बघा मित्रांनो खमंग. आणि एकदम कमी मसाल्यात, कमी तेलात, कमी पदार्थात अंडीचं कोरड्यास आता. आणि आता मीठ घालायचं आपण चवीनुसार, बारीक मीठ आहे. आणि थोडा वेळ आता अंडीची आमटी उकळायला ठेवायची. आता बघा भाकरी करायचं काम चालू आहे. तव्यात पण एक भाकरी पडल्या आणि थोड्या वेळात भाकरी झाली की आपण मस्त जेवायला बसायचं. अगोदर बघा मित्रांनो चुलीवर स्वयंपाक करायची बायका आणि त्या चुलीवरचा स्वयंपाक लई बाहेर लागत होता. तर आता काय सगळीकडे गॅस झाले, त्यामुळं सगळ्या बायका आता गॅसवर स्वयंपाक करतात. आणि चुलीवरचा स्वयंपाकाचे जेवणाची चव वेगळी आहे. तर एक दिवस तुम्हाला चुलीवरच्या जेवणाचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला मी करून दाखवतो.
तर बघा, आता जेवण आलं आहे आमचं. तर असू दे, काय म्हणू होता. ही अंड्याची गिरवी आहे, ही आमटी आहे, भाकरी आहे. तर बायको कांदा जरा चिरून द्यायला. आणि त्या तिथं बघा दारात एक कुत्रं बसलं आहे. तर तुम्हाला त्या कुत्र्याचं वैशिष्ट्य सांगतो. मी ज्यावेळी रोज 9, 9:15 वाजता जेवायला बसतो तर बरोबर तिथे हुंबऱ्यावर येऊन बसते. आणि मी जर लवकर जर वाढलो नाही की नाही म्हणजे त्याला भाकरी बिकरी जर घातलो नाही, वाव वाव करून भुकायला चालू करते. आणि कवा त्याला अर्धी भाकरी टाकतो तेव्हा खाते आणि मगच जाते. पूजा दे त्याला हे.
भाकरी खाते.
खाते. आणि कडूला बघा शिळं काय चालत नाही, सगळं त्याला ताजंच लागतंय. शिळं अजिबात काय खात नाही बेनं, तेवढं खाते आणि आता जाते बघा. तर आता बघूया टेस्ट कशी झाल्या गिरवी. एक नंबर जेवण झालं मित्रांनो. कांदा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.